स्वप्नरंजन. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. शेवटचं पान वाचून वामननं पुस्तक बंद केलं आणि मान वर केली. रिसर्च रूम अंधारून गेली होती आणि टॉवरचं घड्याळ मंजूळ आवाजात 7:30 वाजल्याचं सुचवत होतं. हातात हात अडकवून त्यानं एक भली मोठी जांभई दिली. वाचनाने जडावलेले आपले डोळे हातांनी चोळले आणि मग पाय तणावून तो क्षणभर स्वस्थ रेलून बसला. त्याची मान ठणकत होती, डोकं अगदी जड झालं होतं आणि त्याच्या मनाची आणि शरीराची विलक्षण विकल अवस्था झाली होती. नको ती पुस्तकं, नको तो अभ्यास, नको ती परीक्षा, कुठेतरी दूर निघून जावं असं त्याला वाटत होतं. भानावर येऊन तो चटकन उठला आणि पुस्तकं गोळा करून बाहेर पडला. जवळच अभ्यास करत बसलेल्या एका सुंदर मुलीने त्याच्याकडे चटकन एक दृष्टिक्षेप टाकला, तो त्याच्या ध्यानात आला. बाहेर दोन चार खादीधारी मुलं आपापसात कुजबुजत होती. त्यापैकी एकाला तो म्हणाला, काय रे, कसली चालली आहे एवढी चर्चा? आमचं आपलं राजकारण, बाकी तुला काय त्याचं म्हणा, तुझा चालू दे अभ्यास. आणि तो स्वतःला देशसेवक समजणारा खादीधारी तरुण विचित्रपणे हसला. खिन्नपणे एक सुस्कारा सोडून वामन जिना उतरला आणि युनिव्हर्सिटी गार्डनमध्ये पाऊल टाकताच जणू भूताखेतांनी भरलेल्या जीर्ण घरातून आपण मोकळ्या निर्व्याज वातावरणात आलो आहोत असं त्याला वाटलं. गार्डनच्या हिरवळीवर बागडणारी उन्हं पार पळून गेली होती. कोपऱ्या कोपऱ्यावर लावलेली फुलझाडं निळसर फुलांच्या गेंदांनी कशी अगदी भरून गेली होती. आणि कॉन्व्होकेशन हॉलच्या परिसरात एक ख्रिश्चन जोडपं परस्परांना बिलगून बसलं होतं. पांढुरक्या धूसर आकाशाच्या पार्श्वभूमीवर सुळक्यासारखा वर गेलेला तो टॉवर एखाद्या पुराणकालीन अवशेषासारखा भासत होता. एखाद्या बालिकेने चाहूल लागू न देता यावं आणि चटकन गळ्याला मिठी मारून कसं फसवलं म्हणून हसावं तसा वाऱ्याचा खेळ चालला होता. आणि पलीकडून ऐकू येणारा ट्रॅमचा खणखणाट कुठल्या तरी दुसऱ्या जगातून येत आहे असं वाटत होतं. ते दृश्य पाहून वामनच्या शिणलेल्या मनाला विलक्षण प्रसन्नता वाटली. किंचित शीळ घातल्यासारखं त्यानं केलं आणि मग सुंदरसा चहा प्यावा अशा विचाराने त्याने बेसाईड इनूकडे आपला मोर्चा वळवला. एका कोपऱ्यातल्या टेबलाजवळ तो बसला आणि त्याने चहाची ऑर्डर दिली. त्या झगमगणाऱ्या विद्युत प्रकाशात त्याला अधिकच प्रसन्नता वाटली. पांढऱ्या शुभ्र कपड्यात वेगाने इकडे तिकडे जाणारे वेटर्स, काट्या चमच्यांचा किणकिणाट आणि युरोपियन स्त्री पुरुषांच्या मिश्र हास्यध्वनीने ते भरून गेलेले होते. हळूहळू कसली तरी सूक्ष्म गुंगी त्याच्या मनावर पसरू लागली. वृत्ती अंतर्मुख झाली, मनाची एकतान झाली.
निळ्या रंगाची छोटी सुबक गाडी हॉटेलच्या दाराशी येऊन थडकली. निळ्या मखमली चप्पलमध्ये खुलणारं एक पाऊल बाहेर डोकावलं आणि मग अस्मानी रंगाचं पातळ नेसलेली एक तरुणी चटकन खाली उतरली. ती उतरली तेव्हा तिच्या पर्स आडून तिचं वक्षस्थळ थरारलं ते त्याला स्पष्टच दिसलं. तिची निळसर स्निग्ध खेळकर दृष्टी जेव्हा तिने वामनच्या बाजूला फिरवली तेव्हा तो एकदम चमकला. नीला होती ती. आणि एक उष्ण लाट त्याच्या शरीरभर पसरली. तिनं जेव्हा हॉटेलात प्रवेश केला तेव्हा चटकन त्यानं आपली नजर दुसरीकडे फिरवली. तिनं त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे पाहत नव्हता तरी त्याला ते समजलं. मृदू सुगंधाची एक लकेर दरवळली. रेशमी पातळ सळसळलं आणि मग जलतरंग वाजावे तसा स्वर कानावर आला. कसला एवढा विचार चालला आहे? तो हसून म्हणाला, दुसऱ्या कोणाचा, तुझाच. ईश, असं म्हणून लाजून तिनं दृष्टी खाली वळवली आणि विविध भावछटा तिच्या चेहऱ्यावर उसळल्या, जणू उसळलेल्या तुषारांवर दिसणारं इंद्रधनुष्य. त्या मनोरम संभ्रमाकडे पाहत तो म्हणाला, माझ्या कल्पनेत दिसत होतीस त्याहूनही तू आता जास्त सुंदर दिसते आहेस. अशानं मी जाईन हं इथून, ती लटक्या रुसव्याने म्हणाली. नर्तिकेचं लालित्य तिच्या हालचालींमध्ये होतं. बरं बरं, आता नाही. आणि तिचा हात धरून त्यानं तिला शेजारच्या खुर्चीवर बसवलं आणि आणखी चहा मागवला. फार वेळ नाही हा बसायचं इथं. म्हणजे आपण आता मेट्रोला जायचं, ती लाजत म्हणाली आणि संमतीच्या अपेक्षेने तिने आपले विशाल नील नेत्र त्याच्याकडे लावले. आणि मी नाही आलो तर? आलंच पाहिजे, ती ठसक्यात म्हणाली. ते का बुवा? मला नाही माहीत. ती लाजली आणि विषय बदलायच्या हेतूने तिने विचारलं, साखर पाहिजे का आणखी? हो, तो तिच्या डोळ्यांकडे पाहत म्हणाला. हो काय, साखर कमी लागते ना तुम्हाला? ती त्याच्या नजरेला नजर देत म्हणाली. तुला कसं ग माहीत? तिनं चटकन नजर खाली वळवली आणि मग हलक्या आवाजात ती म्हणाली, तुम्ही लोकांना विसरलात तरी लोक नाही विसरत तुम्हाला. मोटार वेगाने चालू लागली. कसला तरी विद्युत प्रवाह शरीरातून चालू आहे असं त्याला वाटत होतं. किंचित शरीरस्पर्श होत होता. लज्जेने अवनत केलेली आपली दृष्टी वर करून तिने त्याच्या नेत्रात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला. नजरानजर झाली आणि मोटारीनं मोठं वळण घेतल्यामुळे ती त्याच्या अंगावर रेलली. चटकन त्यानं तिला जवळ ओढलं आणि दृढ आलिंगन दिलं.
तिचं मृदू मांसल शरीर त्याच्या बाहुपाशात लुप्त झालं, अगदी चुरवून गेलं आणि तिचे उरोस त्याला लाडीक विरोध करत होते. तिच्या मृदू त्वचेच्या रेशमी वस्त्राच्या आणि सुगंधी केशकलापाच्या स्पर्शाने आलेली धुंदी त्याच्या नसानसातून तुडुंब भरली आणि आपल्या शरीरात निर्माण झालेल्या उन्मादकारक लहरींच्या तप्त कल्लोळात तो अगदी गुदमरून गेला. मोठ्या प्रयासाने वामननं स्वतःचं मन आवरलं. ही शरीराची अतृप्ती कधीही संपत नाही, वाढतच जाते हे त्याला माहीत होतं. आपण देशसेवक आहोत अशा उसण्या ऐटी मिरवणाऱ्या खादीधारी मुलांचं ते टोळकं ओरडत खिदळत हॉटेलात शिरलं. ते काहीतरी मूर्खपणाचं बोलत असावे ह्याची त्याला खात्री होती. विलक्षण तिरस्काराचा दृष्टिक्षेप त्याने त्यांच्याकडे टाकला. गांधीजींचे शब्द त्याला आठवले, India is a vast prison. आणि का कोण जाणे एकदम त्याचा कंठ दाटून आला. तापलेल्या धूळ भरल्या रस्त्यातून तो वाहना करकरवीत चालला होता. अजून 2 मैलांचा पल्ला होता. घामाच्या धारा चेहऱ्यावर निथळत होत्या. धोतराच्या सोग्याने त्याने आपला चेहरा निपटून काढला आणि तो थोडा वेळ सावलीत उभा राहिला. पलीकडे शेताच्या बांधाच्या शेजारी एक मूल धुळीत तडफडत होतं आणि बसक्या आवाजात रडत होतं. पलीकडे लाकडे तोडल्याचा आवाज येत होता. त्या मुलाची आई लाकडं तोडीत, तोडत कसली चोरत होती. खेडेगावात लाकडं चोरणं हा प्रतिष्ठित गुन्हा आहे. सारे लोक तो हौसेने करतात. त्या मुलाकडे जाऊन त्याला उचललं. मानवी शरीराच्या स्पर्शाने त्याला काय सुख झालं कोण जाणे, पण ते त्याला बिलगलं. रडणं थांबलं आणि मग ते त्याच्या छातीशी झटू लागलं. त्याला काय हवं ते वामनला समजलं. ही 7 लाख खेड्यांना जाळणारी भूक अंशतः तरी कमी करावी म्हणूनच ना तो बापूजींच्या आदेशावरून खेड्यात आला होता. जिल्ह्याच्या गावात त्याला कितीतरी कामं उरकायची होती. खादी विक्रीचा हिशेब पाहायचा होता. ग्रामोद्योग आश्रमात नवीन प्रकारच्या वस्तू तयार करण्याचा उपक्रम कितपत यशस्वी झाला होता हे पाहायचं होतं. आणि शिवाय त्यांच्या छोट्या सहकारी संस्थेची आणि शाळेची कामं होतीच. आणि खरंच काशात घरताचं औषध आणायचं होतं. तो कसला जगतो म्हणा आता, आणि मेला तरी त्याचा संसार थोडाच कोरडा पडणार आहे. खेड्यातल्या कुटुंबात प्रत्येक जण स्वावलंबी असतो. त्याचा तो चुणचुणीत मुलगा मात्र आपली शाळा सोडून गुरं राखायला जाईल. छे छे, असं होता कामा नये.
तोवर त्या मुलाची आई डोक्यावर मोळी तोलत तिथं आली. त्या मुलाचं बकोट धरून तिनं त्याला कमरेवर सावरलं. आभार कसले, डोळ्यांमध्ये काय कृतज्ञता उतरली असेल तेवढीच. झपाझपा पावले टाकीत वामन निघाला. किती काम होतं! खूपच अज्ञान, हेवेदावे, क्षुद्रपणा, दारिद्र्य ह्या सर्वांची हकालपट्टी करायची होती. एक छोटं सुबक नवं जग निर्माण करायचं होतं, गांधीजींचं रामराज्य. ह्या प्रचंड यांत्रिक संस्कृतीवर त्याचा विश्वास नव्हता. ह्या संस्कृतीच्या नावाखाली मानवी मनातल्या साऱ्या विकृती प्रवृत्ती जगभर थैमान घालत आहेत. येऊन जाऊन तिनं काय साधलं? प्रचंड राज्ययंत्र, औद्योगिक संघटना आणि सामान्य माणसांच्या व्यक्तिमत्वाचा चुराडा. आणि सुख? कसलं सुख? सुख मानवी हृदयात आहे. यंत्रांमधून, स्पर्धेतून ते कसं निर्माण होईल? ह्या नव्या जगाकरिता हजारो झटत होते. आणखी हजारोंनी झटायला पाहिजे होतं. ह्या हजारोंमधला तो एक होता इतकंच, दुसरं काय? वामनच्या कल्पनेनं तोवर एक मोठी झेप घेतली. आनंदाचा केवढा तरी प्रचंड कल्लोळ उडाला होता. लोक नुसते बेहोश झाले होते. बायका, मुलं, पुरुष सारी ओरडत होती, नाचत होती, परस्परांना मिठ्या मारत होती, ध्वज फडकत होते, क्रांतिगीतांचे स्वर बदसूरपणे उमटत होते. जय जयकाराचा घोष अखंड चालला होता. स्वातंत्र्याचा हा पहिला विलक्षण अनुभव होता. लोक वेडे असतील, त्यांना आपली जबाबदारी कळत नसेल, पण हा विशुद्ध आनंद कोण दडपणार? ज्या क्रांतीच्या क्षणाची इतक्या उत्सुकतेनं वाट पाहिली तो आला होता ना, त्याचं स्वागत करा. प्रचंड जय जयकार झाला. लोकांचा पुढारी आला होता. कपड्यांची लक्तरा झाली होती. रक्ताचे डाग अजून वाळले नव्हते. दर पदक्षेपात विलक्षण निश्चय होता. छाती म्हणजे धैर्याचा कोट होता. चेहरा विचारशील होता. दृष्टी स्नेहमयी होती. अरे, हा तर वामनच होता की. तो पुढारी कधी झाला? साधा शिपाई ना तो. त्याला तरी कुठं कळलं होतं ते नीटसं. तो व्यासपीठावर उभा राहिला. हात वर करून त्यानं हास्य केलं. हास्य? होय, क्रांतीच्या चेहऱ्यावर विशाल सहानुभूतीचं हास्यच पाहिजे. जवळच वावरणाऱ्या एका चुणचुणीत निळ्या डोळ्यांच्या मुलीकडं त्याचं लक्ष गेलं न गेलं इतकंच. प्रचंड जनसंमर्दाकडे त्याची नजर वळली.
मित्रांनो, क्रांतीचा हा महायज्ञ आता संपला आहे. ह्या यज्ञात अनेकांनी आत्माहुती दिली आणि आपण सर्वांनी मिळून एका पाशवी सत्तेची आहुती दिली. पण आत्मशुद्धीचं पुण्य अजून पुरता आपल्या पदरात पडलं नाही हे ध्यानात ठेवा. अनेकांच्या रक्ताने माखलेला असा हा क्रांतिकाल होता. चांगल्या वाईट साऱ्या गोष्टींचा ह्याने विध्वंस केला. गुलामगिरी गेली, पण त्याबरोबर शांतता गेली आणि सुव्यवस्थाही. विषमता गेली, पण दारिद्र्य बळावलं. स्वार्थ त्यागाची पराकाष्ठा झाली, पण त्याबरोबर क्षुद्र भावनांनी गोंडस नावाखाली नंगा नाच घातला. लोकसत्तेचा उदय झाला, पण सहिष्णुवृत्ती लोपली. आता आपण सारे थकलो आहोत, पण आपला प्रवास अजून संपला नाही. दूरवर त्या पर्वत शिखरावर तुम्हाला एक सुंदर नगर दिसत नाही का? मला ते स्पष्टपणे दिसत आहे. तिथे आपल्याला जायचे आहे. त्या नगरात. तेवढ्यात कुठूनशी एक गोळी आली आणि त्याच्या छातीतून आरपार गेली. तो खाली कोसळला. जखमेतून रक्ताची धार लागली होती. ओठातून हास्य सांडत होतं. डोळे ताणून ताणून त्यानं पाहिलं. एक निळ्या डोळ्यांची चुणचुणीत मुलगी नेत्रांनी प्रीतीचा वर्षाव करत होती. पलीकडे अस्पष्टपणे जनसंमर्द पसरला होता. त्या उदात्त अनुभूतीने वामनच्या हृदयाची विलक्षण विकल अवस्था झाली. काही वेळ तो स्तब्ध उभा राहिला. हळूहळू अंतःकरणात उसळलेल्या तीव्र भावना शांत झाल्या आणि मग त्याच्या कल्पनेने वास्तवाचं बंधन तोडून हलक्या पावलांनी एका नव्या सुंदर सृष्टीत प्रवेश केला. हातात हात घालून ती दोघे चालली होती. काळाला आव्हान देणाऱ्या भव्य निळ्या पर्वतश्रेणी दूरवर पसरल्या होत्या. नील जलाने तुडुंब भरलेली सरोवरे, हिरव्या पिवळ्या पर्णसंभारांनी नटलेल्या भव्य वृक्षराजी आणि विविध रंगी पुष्पांचे गालीचे उलगडणारे लताकुंज ह्यांनी तो प्रदेश भरून गेला होता. तिथे मऊ तांबड्या पाऊल वाटा होत्या, लढीवाळ निर्झर होते आणि कोसळणारे प्रपातही होते. त्यांनी फुलपाखरांची क्रीडा पाहिली, भुंग्यांचा उन्मत्त गुंजारव ऐकला आणि प्रेमवेड्या कपोतयुगुलांची आतुरता अनुभवली. इतक्यात सोसाट्याचा वारा सुटला. प्रचंड मेघांच्या रांगा आकाशाच्या प्रांगणात उतरल्या. जणू युद्धाला सज्ज झालेल्या अफाट सेना संभाराच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. भयानक गडगडाटाने सारा आसमंत दणाणून गेला. झाडे पिळवटून निघाली. जलाशय अस्वस्थ झाले आणि पर्वतांवर कसली तरी धुंदी चढली. धूळ उडाली, काळोख साकळला आणि विद्युल्लतेच्या पिसाट दीप्तीने क्षणमात्र सारा प्रदेश उजळला. टपोऱ्या थेंबांनी भराभरा उड्या घेतल्या आणि मग कोसळणाऱ्या जलधारांनी सारा प्रदेश व्यापून टाकला.
ती दोघे स्तिमित होऊन त्या विलक्षण दृश्याकडे पाहत होती. त्यांच्या हृदयांची देखील अशीच अवस्था झाली नव्हती का? आसऱ्यासारखी वाटणारी जुनी बंधनं तुटून पडत होती. अज्ञात नवीन प्रदेशांचे दर्शन होत होते. मनाची क्षितिज रुंजावत होती. अननुभूत अशा प्रभावी भावना, वादळी विचार, विशाल अस्पष्ट आकांक्षा ह्यांचा केवढा संग्राम त्यांच्या हृदयामध्ये माजला होता. त्यांनी परस्परांकडे पाहिलं. ती म्हणाली, मला भीती वाटते. तो म्हणाला, छे छे वेडे, भ्यायचं कशाला? तुटणाऱ्या बंधनांचा हा कर्णकटू आवाज आहे इतकंच. मेघमाला पांगल्या. लपलेली उन्हं अलगद हिरवळीवर उतरून इतस्ततः बागडू लागली. जलबिंदूंची रत्न झाली. वृक्षराजी नव्या चैतन्याने थरारल्या आणि पंख फडफडावून पक्ष्यांनी भराऱ्या घेतल्या. विलक्षण आनंदाचा आणि शांततेचा अनुभव येत होता. ओठांवर हास्य होतं, डोळ्यात अश्रू तरंगत होते. तो आनंद होता की दुःख होतं? विलक्षण समाधान होतं एवढं मात्र खरं. एका चिमुकल्या मेघखंडावर ती खूप वर गेली. प्रकाशमय आकाशातून त्यांनी दूरवर प्रवास केला. नितांत शांततेचे हृदयस्पंदन त्यांनी ऐकले आणि अनंताच्या शांत जलाशयात जाणीवेचा खडा टाकून उठलेले तरंग त्यांनी पाहिले. मी तू पण हरपले, सारेच तन्मय झाले. कसल्याशा आवाजाने वामन एकदम भानावर आला. त्याने घड्याळात पाहिलं तो 8:30 वाजले होते. त्यानं पुन्हा एक सुस्कारा सोडला आणि तो घराची वाट चालू लागला. आपले डोळे ओलावले आहेत असं त्याला वाटलं आणि रस्त्यातून कोणीसा चष्मेवाला साहित्यिक प्रतिपादन करीत चालला होता. वाङ्मयातून स्वप्नरंजन नाहीसं झालं पाहिजे. धन्यवाद.